तर Lok Sabha अध्यक्षपदाच्या या निवडणुकीवरून सामनातून मोदींवर टीका करण्यात आली आहे. मोदींनी शब्दाला जागावं आणि लोकसभेचं उपाध्यक्षपद विरोधी पक्षाला द्यावं असं आवाहन अग्रलेखातून करण्यात आलंय. तर सामनाच्या या अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलंय ते पण पाहूया. दीडशे खासदारांचं निलंबन करणाऱ्या ओम बिर्लांनाच पुन्हा Lok Sabha अध्यक्षपदी बसवणं हा लोकशाहीचा अपमान मोदी करतात आणि पुन्हा देशाला आणीबाणीची आठवण करून देतात. त्याचवेळी सर्वांना सोबत घेऊन जाऊ अशी भाषा करतात. तसं असेल तर मोदी यांनी शब्दाला जागावं आणि लोकसभेचं उपाध्यक्षपद दोनशे चाळीस संख्याबळ असलेल्या मजबूत जबाबदार विरोधी पक्षाला द्यावं, तर मोदी खरे, त्यांच्यात बदल होत आहे हे मान्य करू, नाहीतर सुंभ जळूनही पीळ कायम असंच म्हणावं लागेल. अर्थात सुंभ जळालाच आहे, पीळ वरवरचा आहे आणि हा पीळही जाईल. हा देश महान आहे.
Zee चोवीस तास.